नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या पीक विम्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनींकडे जो काही पीक विमा दिलेला होता तर तो पीक विमा पीक विमा कंपन्यांनी किती शेतकऱ्यांना पात्र केलेला आहे किंवा कोण किती जिल्ह्यांना पात्र केलेला आहे आणि या जिल्ह्यामध्ये प्रत्येकी जिल्ह्याला किती वितरित केला गेलेला आहे आणि कोणत्या पिकासाठी वितरित केला गेला आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सर्वात अगोदर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासाठी किती रक्कम ही पात्र झालेली आहे किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे किंवा कोण शेत कोणत्या पिकासाठी पात्र करण्यात आलेला आहे याची सविस्तर अपडेट तुम्हाला घरबसल्या मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौतीस जिल्ह्याचं पीक विम्या संदर्भातलं वाटप जे आहे ते आपण बघणार आहोत. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील चौतीस जिल्ह्याच्या वाटपाचा जे काही दुसरा टप्पा आहे तर म्हणजे डबल पीक विमा वाटप चालू झालेली आहे. तर यामध्ये पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीसचा दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचं वितरण केलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर नाशिक जिल्हा असेल तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे तर त्या शेतकऱ्यांची संख्या जी आहे ती म्हणजे एक्क्याऐंशी हजार शेतकरी पाचशे नव्वद शेतकरी हे दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा जो काही पीक विमा आहे तो पीक विमा जमा केला गेलेला आहे. तर त्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जो काही उर्वरित पीक विमा आहे तो या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा असेल तर चंद्रपूर चंद्रपूरमध्ये सुद्धा नऊ हजार प पाचशे पंचवीस क्लेम हे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पास करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा असेल तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे ऐंशी शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे आणि दुसऱ्या टप्प्यासाठी जे काही आहे ते एक हजार अडतीस शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळालेला आहे. त्यानंतर पाचवा जिल्हा जो आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये आता सध्या तीन लाख पंधरा हजार शेतकरी जे काही आहे ते पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांना सुद्धा आता लवकर जे काही पीक विम्याचं वितरण आहे ते केलं जाणार आहे. त्यानंतर सहावा जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊशे सोळा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि सोलापूर जिल्हा जर बघितला तर स सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सरासरी एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एक्क्याण्णव जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. तर सोलापूरमध्ये जर शेतकरी संख्या बघितली तर शेतकरी संख्या ही सर्वाधिक पात्र करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जळगाव जिल्हा असेल तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पासष्ट हजार आठशे पन्नास जे काही शेतकरी आहे ते पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले आहे. त्यानंतर सातारा जिल्हा असेल तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी आठशे बत्तीस जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये अद्याप एकही रुपयाचं वितरण केलेलं नव्हतं, परंतु पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा सोबतच वितरण केला गेलेला आहे. त्यानंतर या जिल्ह्याची जर शेतकरी संख्या बघितली तर पात्र शेतकरी संख्या दोन लाख एक हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर पालघर असेल तर पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे सत्तर शेतकरी, तर रायगड जिल्ह्यामध्ये एकशे नऊ शेतकरी, तर वाशिम जिल्ह्यामध्ये एक लाख पासष्ट हजार शेतकरी पासष्ट हजार सहाशे एकोणपन्नास जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्हा असेल तर बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा सरासरी जी काही शेतकऱ्यांची आकडेवारी आहे ती सर्वाधिक आकडेवारी समोर आलेली आहे आणि ती दोन लाख पस्तीस हजार सातशे एकावन्न जे काही शेतकरी आहे हे दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्हा असेल तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार सातशे सोळा शेतकरी जे काही आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर सांगली जिल्हा असेल तर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वाधिक शेतकऱ्यांचा आकडा हा आलेला आहे. तर सरासरी तीन लाख नऊ हजार शेतकरी जे आहे ते सांगली जिल्ह्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर यवतमाळ जिल्हा असेल तर यवतमाळ जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकरी, तर अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंधरा हजार आठशे पंधरा शेतकरी, तर त्यानंतर गडोर गडचिरोली असेल तर गडचिरोलीमध्ये सुद्धा आठ हजार सॉरी चार हजार नव्याण्णव शेतकरी, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये पाच लाख एकोणपन्नास हजार सोळा जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि सरासरी त्याच्या मागं धाराशिव जिल्ह्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नंबर लागलेला आहे. आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शेतकरी जे काही आहे ते पीक विम्यासाठी दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र केले गेलेले आहे. आणि या शेतकऱ्यांना सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जो काही व्यापक पीक विमा आहे तो व्यापक पीक विमा जो आहे तो त्यांच्या खात्यावरती येत्या दोन दिवसामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लातूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चार लाख वीस हजार सोळा शेतकरी हे एक आहे ते पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले आहे. आणि त्यानंतर परभणी जिल्हा असेल तर परभणी जिल्ह्यामध्ये चार लाख नव्वद हजार शहाऐंशी शेतकरी, तर वर्धा जिल्ह्यातील सोळा हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी, तर नागपूर जिल्ह्यामध्ये तेरा हजार सत्त्याऐंशी शेतकरी. आणि त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये त्याच्यापेक्षाही अधिक आकडेवारी जी आहे ती आपल्यासमोर आलेली आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि सरासरी हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विमा जो आहे तो वाटप केला गेलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्हा असेल तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख सातशे चोवीस शेतकरी, तर धुळे जिल्ह्यामध्ये बत्तीस हजार एकतीस शेतकरी, तर पुणे जिल्ह्यामध्ये दोन हजार चारशे चौतीस जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा लवकर जो काही पीक विमा आहे तो त्यांच्या खात्यावरती हेक्टरी जमा केला जाणार आहे. तर त्यामध्ये धुळे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा बत्तीस हजार एकतीस शेतकरी, तर पुणे जिल्ह्यामध्ये दोन हजार चारशे चोवीस शेतकरी तर ठाणे जिल्ह्याच्या जर आपण आकडेवारी बघितली तर ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार तीनशे एक शेतकरी, तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चारशे एकसष्ट शेतकरी जे आहे ते पीक विम्यापासून पात्र झालेले आहे. तर नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश शेतकरी हे दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र केले गेलेले आहे. तर या शेतकऱ्यांना सुद्धा पाच लाख शेतकरी यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये पात्र केले गेलेले आहे. तर बीड जिल्हा असेल तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आठ लाख शेतकरी पात्र दुसऱ्या दुसऱ्या टप्प्यासाठी आठ लाख तेरा हजार सहाशे एकोणपन्नास शेतकरी दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र केले गेलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प पद्धतीने राज्यातील चौतीस जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाचा असा अपडेट आपण बघितलेला आहे. तर यामध्ये हेक्टरी जर आपण विचार केला तर हेक्टरी एका शेतकऱ्यासाठी या जिल्ह्यामध्ये पंचवीस कोटी अग्रिमची जी काही रक्कम आहे ती जमा केली जाणार आहे आणि ती आता कोणत्या पिकासाठी जमा केली जाणार आहे तर त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, तर जे काही पिकं आहे या जिल्ह्यातील या पिकांसाठी हा पीक विमा जमा केला गेलेला आहे. त्यानंतर कांदा या सर्व पिकांच्या पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. आणि यात सोयाबीनसाठी हेक्टरी जर आपण विचार केला तर हेक्टरी पाच हजार पाचशे रुपये ते वीस हजारापर्यंतचा जो काही पीक विमा आहे तो येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. आणि इतर पिकांसाठी चार हजार पाचशे ते चार हजार चार हजार पाचशे ते साडेचार हजार इतका जमा केला जाणार आहे. आणि इतर जे काही आहे तर त्या पिकांसाठी सुद्धा हा जो काही पीक विमा आहे तो दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती चौतीस जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यातील महत्त्वाचा असं अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.